अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची मांडणी पत्र परभणीला एका मुलीने आत्महत्या केली होती आणि चिठ्ठीत लिहिलं होतं की पैसे नाही शिक्षणासाठी त्यामुळे संवेदनशील मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांनी हा निर्णय घेतलाय सर्व जात पंत धर्माच्या मुली आता शिक्षण घेऊ शकतात मुलींचं शिक्षण दर वाढेल चाळीसगाव माजी नगरसेवक मृत्यूबाबत मला अधिक माहिती नाही हल्ला झाला माहिती होतं पण अपुऱ्या माहितीवर बोलणार नाही राज्यात घडणाऱ्या गुन्हेगारीच्या घटना या, या चिंताजनकच आहेत सरकार त्याबाबत सतर्क आहे राज्यात जे काय चोर आहे ते अनाकलनीय आहे शांतपणे सर्व पक्षांनी एकत्र बसून त्याचा विचार करणं आवश्यक आहे धमकीबाबत दखल घेण्यासाठी सरकार सक्षम आहे पंतप्रधानांच्या बाबतीत इतक्या खालच्या पातळीवर जाऊन बोललं तर त्यांच्यावर श्रद्धा असलेल्या माणसांकडून प्रतिक्रिया उमटणं स्वाभाविक आहे हा संताप लक्षात घेऊन वागळीने नीट बोलावं बोलण्याचं पण काही स्तर आहे पद्धत आहे आज महाराष्ट्रामध्ये एस सी आणि एस टी यांना पूर्ण फी माफ आहे केंद्र सात टक्के आणि राज्य चाळीस टक्के देतं त्या धर्तीवर ओबीसी आणि आठ लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या आर्थिक मागासांसाठी सहाशे बेचाळीस कोर्सेसला माननीय देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना निम्मी फी सुरू झाली मध्यंतरी परभणीला एका मुलीने आत्महत्या केली त्या चिठ्ठीमध्ये त्यांनी असं लिहिलं की माझी निम्मी फी सरकार भरते त्याबद्दल धन्यवाद पण उरलेली निम्मी फी भरायला माझ्या आईवडिलांकडे पैसे नसल्यामुळे मी आत्महत्या करतो त्यावर अतिशय संवेदनशील मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी हा निर्णय केला की आठ लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या एस सी एस टीला तर ऑलरेडी हंड्रेड पर्सेंट फी माफ आहे ओबीसी आणि आर्थिक मागासातल्या मुलींची शंभर टक्के फी माफ करायची त्याला एक हजार कोटी खर्च येणार आहे पण त्यामुळे महाराष्ट्रामधल्या कुठल्याही जातीच्या कुठल्याही पंथाच्या कुठल्याही धर्माच्या कुठल्याही भाषेच्या मुलीला मेडिकल इंजिनिअरिंगच नाही तर डीम युनिव्हर्सिटीसहित सर्व फी सरकार भरणार आणि त्यामुळे मुलींचं शिक्षणातलं प्रमाण वाढेल उच्च स्थानावर म्हणजे या आपण जी घटना स्वीकारली त्या घटनेमध्ये देशाचे राष्ट्रपती पंतप्रधान हे अत्युच्च स्थान आहे या अत्युच्च पदावर बसणाऱ्या माणसाला लोकशाहीमध्ये आपल्याला काही बोलण्याचा अधिकार असला तरी इतक्या खालच्या लेवलवर जाऊन बोलल्यानंतर त्यांच्याबद्दल श्रद्धा असणाऱ्या सर्वसामान्य माणसाच्या मनामध्ये प्रतिक्रिया उमटणं संताप निर्माण होणं हे स्वाभाविक आहे आणि तो संताप लक्षात घेऊन त्यांनी तेच बोलावं पण नीट बोलावं बोलण्याची पण काही पद्धत आहे बोलण्याचं पण काही स्तर आहे आणि त्यामुळे झालेली घटना जी आहे कायदा आता घेणे ती बरोबर जरी नसली तरीसुद्धा अशा प्रकारची घटना घडते कशामुळे याचाही विचार केला असं आहे की पुन्हा एकदा लोकशाहीमध्ये आंदोलन करण्याचा बोलण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे परंतु जर जरांगे पाटलांचा एक महत्वाचा मुद्दा कुणबी नोंदी सापडणाऱ्यांना कुणबी सर्टिफिकेटला हा मार्गी लागला असेल त्याच्यानंतर उर्वरित कुणबी नोंदी न सापडणाऱ्यांना मराठा आरक्षण मिळण्यासाठी मागास आयोगाचा सर्वे पूर्ण झाला असेल मागास आयोगाचा रिपोर्ट तयार करायचं काम सुरू असेल कुठल्याही क्षणी मागास आयोगाचा रिपोर्ट पूर्ण होईल आणि सरकार म्हणजे मुख्यमंत्री महोदय मराठा समाजाला कुणबी नोंदी न सापडणाऱ्यांना आरक्षण देण्याचा निर्णय करतील असं असताना उपोषण करण्याची आवश्यकता नाही असं मला वाटतं पण हा प्रत्येकाचा आपला आपला अधिकार नाही मुळात समाजाच्या मागण्यांसाठी कोणी न बोलण्याचं काही कारणच नाही सगळेजण बोलतात सगळेजण प्रयत्न करतात चौदा ते एकोणीस तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे मराठा समाजाला आरक्षण मिळण्यामध्ये देवेंद्रजीने काय भूमिका बजावली आणि खांदाला खांदा मिळून माझ्यासारखे अनेक जण त्यांच्याबरोबर होते मराठा समाजाला आरक्षण मिळताना ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागू नये ही भूमिका सगळ्याच आमदारांची आहे नाही मला माहीत म्हणजे अपुऱ्या माहितीवर मी काही बोलणं बरोबर नाही असा हल्ला झाला आहे असं मला कळलं काल मी जळगाव जिल्ह्यातच प्रवासाला होतो पण यावर काय म्हणणार मी घडणाऱ्या घटना घटना चिंताजनकच आहेत त्याची योग्य त्या स्तरावर चौकशी पण होते आहे कारवाई पण होते आहे आणि सरकार ह्या बाबतीमध्ये खूप सतर्क आहे बेधडा निर्भीड बिन मांडणी करणारा खबऱ्या नाही